ही दिवाळी आहे समृद्धीची आणि आनंदाची. मोठ्या इलेक्ट्रॉनिक्स वस्तू, मोबाईल, लॅपटॉप घरी घेऊन जा सरळ, सुलभ आणि छोट्या हप्त्यांवर. सोबत smart watch, Bluetooth speaker, neckband free मिळवण्याची संधी. क्रेडिट कार्डवर मिळवा 2000 ते 10,000ची कॅशबॅक. कोणत्याही इलेक्ट्रॉनिक्स वस्तू खरेदीवर मिळवा 10 ते 25% सूट. एक्सचेंज सुविधा उपलब्ध. आयफोनचे अधिकृत विक्रेते Pawan mobile and electronics, Patil tower, Karad Tasgaon road, Palus. संपर्क 7666613546.
भिलवडी येथील जयश्री घोडके यांची महाराष्ट्र दिव्यांग महिला क्रिकेट संघात निवड. दिव्यांग क्रिकेट कंट्रोल बोर्ड ऑफ इंडियाच्या बॅनरखाली उमंग गौरवदीप वेलफेअर सोसायटी आयोजित उमंग राष्ट्रीय टुर्नामेंटचे आयोजन भोपालमध्ये होणार आहे. या स्पर्धेत महाराष्ट्र दिव्यांग महिला क्रिकेट संघात सांगली जिल्ह्यातील भिलवडी गावच्या जयश्री घोडके यांची निवड झाली आहे. भोपाल येथे 8 डिसेंबर ते 13 डिसेंबरच्या दरम्यान होणाऱ्या राष्ट्रीय महिला दिव्यांग क्रिकेट स्पर्धेमध्ये महाराष्ट्र संघात सांगली जिल्ह्यातील भिलवडी गावच्या जयश्री उमेश घोडके यांची निवड करण्यात आली असल्याची माहिती दिव्यांग cricket control board of India सचिव हारून रशीद यांनी दिली असल्याचे, तसेच या महिला संघाची बांधणी, प्रशिक्षण व त्यांचा येणारा खर्च साहस प्रतिष्ठानच्या प्रयत्नातून उभारण्यात येणार आहे. या संघाचे कोच म्हणून वासुदेव गावडे सिंधुदुर्ग व विनोद पाटील सांगली हे असून संघ व्यवस्थापक म्हणून दीपाली मोकाशी या काम बघणार आहेत, अशी माहिती साहस प्रतिष्ठान सिंधुदुर्गच्या संस्थापक अध्यक्षा रुपाली दीपक पाटील यांनी दिली आहे.